ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं सकाळी 7 वाजता नाशिक पूर्व विभागामधील कोठे गल्ली इथे सिडनी टॉवरच्या शेजारील ओपन स्पेसमधील अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये धार्मिक भावना जपण्यात येत आहेत. हजरत पीर बाबा दर्ग्याला कुठलाही धक्का न लावता इतर अतिक्रमित भाग हटवण्यात आला. महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झडगे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली आहे. अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, विभागीय अधिकारी राजाराम जाधव तसेच मनपाच्या 4 विभागामधील अतिक्रमण विभागाच्या पथकानं संयुक्तरित्या ही कारवाई मोहीम यशस्वीरित्या पार पाडली आहे. शहरामधील कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावा म्हणून पोलीस उपायुक्त किरण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक नरुटे आणि त्यांच्या टीमनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. दरम्यान कारवाईनंतर शहर खतीब आणि माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्यास भेट देऊन समाधान व्यक्त केलं. धार्मिक स्थळास कोणताही धोका न लावता केवळ अनधिकृत बांधकाम हटवण्यात आलंय. अतिरिक्त आयुक्त स्मिता झडगे यांनी म्हटलंय की नाशिक शहरामधील अनधिकृत बांधकामावरती महानगरपालिका कठोर कारवाई करत आहे आणि पुढील टप्प्यात सातपूर आणि पंचवटी विभागामधील अतिक्रमण हटवलं जाईल. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे शहरामध्ये शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध विकासाला चालना मिळेल असं प्रशासनानं सांगितलं आहे.
हिसामुद्दीन और बबलू पठान और हम लोग अभी अंदर जाकर आए. दरगाह शरीफ पूरी के पूरी महफूज है अल्हम्दुलिल्लाह. दीवार तक भी हाथ नहीं लगाए, बल्कि जो बाहर का जो गेट वगैरह था सिर्फ उसको साफ़ किया गया है और ना वहाँ पर कोई मूर्ति है और ना ही कोई चीज़ है. ये सब अफवाह है, अफवाहों पर ध्यान मत दो, बल्कि अपने शहर का माहौल शांतिपूर्ण रखो ताकि आगे वाला रमज़ान शरीफ हमारा जो है सलामती सुकून के साथ गुजरता हुआ नजर आए.
अमन अमान का बिल्कुल ख्याल रखा जाए, अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दे. जो है दरगाह वैसी महफूज है, अभी हम लोग देख कर आए तो ऐसी कोई बात पर बिल्कुल ध्यान ना दे.
हमने खुद देख कर आए. धक्का भी लगा हुआ नहीं है दरगाह शरीफ को, हमने अंदर तक पूरा मुकम्मल देख कर आए हुए. जो बाहर का गेट था वो गेट ही सिर्फ साफ करे हुए हैं.
का जो
दरगाह शरीफ पूरी महफूज है, दीवारें भी महफूज है दरगाह शरीफ की.
तो हम यही आह्वान करेंगे कि शहर में अमन अमान बिल्कुल कायम रखा जाए, कोई बिल्कुल अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दे.
नाशिक प्रशासन त्याचप्रमाणे सर्व संबंधित अधिकाऱ्यांना हिंदू संघटना गेल्या अनेक दिवसापासून या जागेच्या संदर्भामध्ये निवेदन देत आहेत आणि गेली 3 वर्ष झाले याचा पाठपुरावा सुरू असताना देखील ज्या वेळेला कुठलीही कारवाई होत नाही असं पाहिल्यानंतर आज सकल हिंदू समाजाने आंदोलनाचा इशारा ज्या वेळेला आज दिला त्यावेळेला प्रशासनाने काही अनधिकृत बांधकाम काढून घेतलेलं आहे. तद्दपि त्या जागेवरती जो दर्गा आहे तो काढून घेण्यात यावा. नाशिक आपण जाणत आहात 2027ला या ठिकाणी कुंभमेळा होतो आहे. या कुंभमेळ्याच्या अनेक जागेंवरती अशा पद्धतीच्या एन्क्रोचमेंटच्या घटना लक्षात आलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही प्रशासनाशी निवेदनं देत आहोत. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची देखील आम्ही वेळ मागितलेली आहे, परंतु प्रशासन काही कारवाई करत नाही. अशामुळे आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आणि त्याप्रमाणे काही बांधकाम अनधिकृत काढून घेतलेला आहे. तद्दपि त्या जागी जो अनधिकृत दर्गा आहे तो देखील काढून घेण्यात यावा. तो जर काढला नाही तर पुन्हा मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहील.
विश्वास आहे आता महापालिका.
पालिका जर संपूर्ण अनधिकृत बांधकाम काढून घेत असेल तर आंदोलन स्थगित होईल आणि जर अनधिकृत बांधकाम काढलं नाही तर आंदोलन पुन्हा सुरू होईल.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.